आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण अँकडमी ते चौगाव फाटा रस्ता बनतोय अपघाताचं केंद्रबिंदू, रोजच होत आहेत अपघात. सटाणा ते साक्री नंदुरबार पर्यंतची वाहतूक बहुतांशी नामपूर सटाणा या नव्यानं तयार झालेल्या रस्त्यानं केली जाते. संपूर्ण रस्ता आज रोजी चांगल्या पद्धतीनं तयारही केला आहे, परंतु काही अंशी अंध प्रशासन आणि आळशी नागरिक यांच्या असहकार भावना आणि डोळेझाक यामुळे कितीतरी नागरिकांना अपंगत्व आलं आहे. अनेकांना आपल्या जीवाला मुकावं लागत आहे. सदरचा रस्ता बागलाण अँकडमी ते चौगाव फाट्या रस दरम्यानचा रस्ता जर बघितला तर तेरा ते चौदा फुटाचा रस्ता आणि दुतर्फा अपूर्ण राहिलेलं काम आणि तीन फुटांपर्यंत खोदून ठेवलेल्या चऱ्या आणि झाडे यामुळे वाहन चालकांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर दररोज लहान मोठे अपघात होतच असतात. अजून किती लोकांचा बळी संबंधित विभाग घेणार आहे? काम अपूर्ण का आहे? कोणाच्या दबावाखाली काम थांबलं आहे याचाही विचार केला पाहिजे. किंवा या खोदलेल्या चरी रस्ताबाबत नेमकी भूमिका कोणाची काय आहे हे आजपर्यंत कोणालाही समजलेलं नाही. येथील चरीऐवजी रस्ता का होत नाही? येथील जमीन मालकांची काही तक्रार आहे का? याबाबत काही माहिती मिळत नाही. समोरून मोठे वाहन आल्यावर मोटरसायकल स्वाराला खाली उतरल्याशिवाय पर्याय उरत नाही. संबंधित विभागाचे अधिकारी यांनी त्वरित लक्ष घालून अपघात कसे कमी करता येतील आणि ज्या साईड पट्टीला मोठमोठ्या चऱ्या आहेत त्या तरी बुजवून दिल्या तर अपघात निश्चितच कमी होतील, अशीच मागणी परिसरातील सर्व ग्रामस्थांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.